नमस्कार, मी साधना राजवाडकर, कॅमेरामन रोहित बामणेसह तुमचं सगळ्यांचं Hindusthan पोस्टमध्ये स्वागत. गेल्या काही वर्षात बँकेचं कर्ज थकल्यावर वसुलीसाठी येणारी धमकी आणि रिकव्हरी एजंट्सचा जाच वाढलाय. या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेने कडक पावलं उचलली आहेत. रिझर्व्ह बँकेने कर्ज वसुली संदर्भातल्या नियमावलीचा एक मसुदा प्रसिद्ध केलाय. नवीन तरतुदींनुसार प्रत्येक बँकेला स्पष्ट आणि लेखी वसुली धोरण तयार करावं लागेल. हप्ते परत करताना येणाऱ्या अडचणी ओळखून लोकांचं समुपदेशन करावं लागेल. बँका त्यांच्या अधिकृत वसुली एजंट्सची यादी त्यांच्या वेबसाईट, ॲप्स आणि शाखांमध्ये सार्वजनिक करतील, जेणेकरून कर्जदारांना ती व्यक्ती अधिकृत आहे की नाही हे समजेल. जर एखाद्या ग्राहकाने बँकेकडे तक्रार दाखल केली असेल तर तक्रार सोडवल्याशिवाय केस वसुली एजंटकडे पाठवली जाणार नाही. बँकेच्या वसुली एजंट्सना सकाळी आठ ते संध्याकाळी सात दरम्यानच कर्जदारांशी संपर्क साधता येईल. त्यांनी कर्जदाराच्या वैयक्तिक जीवनाचा आणि प्रतिष्ठेचा आदर केला पाहिजे. लग्न, मृत्यू किंवा सण अशा प्रसंगी कर्जदारांना संपर्क साधता येणार नाही. कर्जदाराचे नातेवाईक, मित्र किंवा सहकाऱ्यांना फोन करणं किंवा त्रास देण्यास सक्त मनाई आहे. पेमेंट नंतर पावती आवश्यक आहे. बँकेला कॉलची संख्या आणि वेळ याची नोंद ठेवावी लागेल. कॉल रेकॉर्ड केले जातील आणि ग्राहकांना त्याविषयीची माहितीही दिली जाईल. वसुलीच्या नावाखाली कोणत्याही प्रकारची गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही. बँकांनी मानवतेच्या आणि कायद्याच्या चौकटीत राहून कर्जवसुली करावी हा या नियमांच्या मागचा उद्देश आहे. या नियमावलीच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे लोकांचा मानसिक ताण कमी होईल आणि बँकिंग व्यवस्थेवरचा विश्वास अधिक दृढ होईल अशी अपेक्षा आहे.